विदाउट वर्दी गाड़ी कसका अड़वली तू मशीन तुझे आधार इकड़े खिशा नको इकान पड़ नको पढ़ नको मशीन कसा विदाउट वर्दी कस क्या हो गुणी अधिकारी नहीं तो आईडी आईडी कार्ड गाड़ी कसू शकता मैं गाड़ी इकड़े भर्दी गाड़ी कसका अड़ी मशीन तुझे आदती खिशात नको इकान पळू नको पळू नको आता संतोष बागराकडे जातो ताज येऊ नको तुझं घेऊन कुठं पळतो रे का पळतोय रे विदाउट वर्दीची गाडी अडवतो का रे का पळतो पळू नको राजा पळू नको महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली मौजे एलकी विदाउट वर्दीची गाडी आडून विचारपूर ड्रायव्हरला दंड आहे का एका, करता। का आहे का शोधण्याकरता पळून जाते का बा पळून आले काय दादा पळून काय आले म्हंटल नाही आले कॅमेरा माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे माझ्याकडे डायरी चालू आहे तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं यायला हो का माझ्याकडे व्हिडिओ आहे ना चालूच व्हिडिओ आहे माझ्याकडे ठीक आहे ठीक डायरी चालू आहे काय नाव काय तुमचं तुमचं नाव काय तुमचं नाव काय हात लावायचं नाही अंक दूर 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 नाव काय तुझं नाव काय मशीन कसं काय तुझ्याकडे विदाऊट वर्दी हो का बर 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 कुणीच अधिकारी नाही तुझं अधिकारी कुणीच नाही किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला मग हा कुणा अधिकार दिला तुम्हाला कायद्याप्रमाणे केशस करायचं तुम्हाला अधिकार कुणा दिला तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही दाखव आयडी कार्ड दाखवा तुमचं आयडी कार्ड तुमचं काय पोस्ट आहे तुमचं पोस्ट तुमची पोस्ट दाखव आयडी कार्ड दाखव ड्रेसच आहे तुमचं आयडी कार्ड दाखवा आमच्या ड्रेसच आहे दादा आधी आयडी कार्ड दाखवा तुम्ही विदाऊट वरिंग कस काय तुम्ही गाडी थांबू शकता गाडी थांबवली नाही तुम्ही मग काय केलं मग हा ही गाडी नाही थांबवली तुम्ही मग मग स्वतः मी थांबलो तुम्ही थांबले असं आहे का बरं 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 असं आहे का तो कुठे गेला दुसरा पळाल्याला गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग हा नाही अडवली ना हो का हा करा ना दंड चेक करा द्णाग तुम्हाला अधिकार पुढे दिला पण तुमच्या अंगावर वर्दी नाही काय नाही तुम्ही आयडी दाखवत नाही हो का सत्य लेकरा शोपत तुझ्या तुझ्या लेकरा शोपत तुझ्या लेकरा शपथ तुझ्या लेकरा शपथ तू फक्त गाडीसाठी आला होता देवा शपथ देवा शपथ फक्त गाडी आढळतो तू फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता भाऊ बरोबर ना तुझ्या देवा शपथ लेकरा शपथ तुझ्या लेकरा शपथ मी तरी माझ्या लेकरा शपथ घालतो तू गाडी अडवली माझी माझ्या गाडीत दंड विचारला मशीन आणायला पाठवलं बरोबर त्यानंतर मशीन घेऊन आला आलं का लक्षात तुझा सुद्धा व्हिडिओ आहे हा चाललोय आता संतो दादा भांगराकडे जातो बरोबर ठीक आहे काय इथून फोन करू आता दादाला येथून लावू लावू का पहिले दादाला व्हिडिओ सेंड करतो लावतो इथंच आहे इथंच बोलवतो आता दादा सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा।